Daily home cooking फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भरलं वांग बनवणार आहोत. हे पहा किती लाजवाब दिसत आहे ना हे भरलं वांग. हे भरलं वांग आपण जेव्हा चपातीबरोबर खाल ना तेव्हा असं वाटेल की अजून एक दोन भरली वांगी चपातीबरोबर खावीच खावी. चला तर मग ही रेसिपी आपण जाणून घेऊया कशी बनवली आहे. बघा किती मजेदार आहे ना हे भरलं वांग. वाव, मी ताबडतोब बनवतो ही रेसिपी बघून भरलं वांग. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत भरलं वांग. या ठिकाणी आपण पाहू शकता ही सर्व वांगी आम्ही स्वच्छ धुवून कटिंग करून मधून मस्त प्रकारे कटिंग करून घेतलेत, कारण काय भरलं वांग बनवायचे ना. हे बघा या पद्धतीने आपण हे कटिंग करून स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपण हे जरा पाण्यात ठेवायची, तोपर्यंत बाकीची साहित्य पण जमा करून. या ठिकाणी आम्ही कांदा सुद्धा बारीक कटिंग करून घेतलेला आहे. या कांद्यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा वापरायची आहे. ही बघा, ही आलं लसूण मिरचीची पेस्ट वापरली आणि या ठिकाणी हा बारीक कटिंग करून घेतलेला टोमॅटो सुद्धा वापरायचा आहे. धने पावडर एक चमचा, अर्धा चमचा हळद, मालवणी मसाला दोन छोटे चमचे ॲड करा, दोन छोटे चमचे मालवणी मसाला आणि एक चमचा लाल तिखट मसाला. म्हणजे तिखट आपण आपल्या आवडीनुसार या ठिकाणी वापरायचं आहे. या ठिकाणी आम्ही शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. हे शेंगदाण्याचे दोन तीन चमचे आहेत ना, शेंगदाण्याच्या कुटाचे दोन तीन चमचे आपण या ठिकाणी कूट वापरायचं आहे. आणि हे मालवणी वाटण एक चमचा आम्ही आधीच बनवून ठेवलं होतं, ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरायचं आहे. मालवणी वाटणाची रेसिपी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊ, तेव्हा बघा. आणि चवीनुसार मीठ जरा ॲड करा. हे चवीनुसार मीठ ॲड करा. हे मिक्स करून घेऊया छान असं, जेणेकरून आपण ना भरलं वांग बनवणार ना तेव्हा त्या वांग्यांमध्ये आपल्याला हे भरायचं आहे, म्हणूनच त्याला आपण भरलं वांग बोलणार. सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावर आपण मगाशी धुवून घेतलेले जे वांगी होती ना बघा, त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. बघा याला म्हणतात भरलं वांग. म्हणजे आपण काय करतो मुळात वांग्यामध्ये हे सर्व मिश्रण भरतो, सर्व बाजूनी छान असं आपल्याला हे भरायचं असतं आणि भरून झालं का मग वेगळ्या ताटामध्ये आपण हे ठेवायचं. चला भरून झालेलं आहे, ह्याच ताटामध्ये ठेवलं तरी चालेल. दुसरं सुद्धा एक आम्ही भरलं वांग दाखवतो कसं बनवतात. छान पद्धतीने आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे आणि चवीने खायची आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही सर्व वांगी भर भरून घेतली आहेत. म्हणजे भरलं वांग बनवण्यासाठी मेन प्रोसिजर जी असते ती आम्ही कंप्लीट केलेली आहे. भरलं वांग बनवण्याकरिता आम्ही गॅसवरती एक कढई तापत ठेवली होती. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकायचं आणि मग यामध्ये राई जिरं एक एक चमचा आपण ॲड करायचा आहे. राई चांगली तडतडली आहे, आपण यामध्ये जिरं टाकूया आणि मग यामध्ये आपण जरा कढीपत्ता पण ॲड करूया. आपण भरून घेतलेले हे जे वांगी आहेत ना ती सुद्धा आपल्याला त्यामध्ये हळूहळू ठेवायची आहे कढईमध्ये. बघा किती सुंदर दिसत आहेत ना भरली वांगी. हे भरली वांग्याची रेसिपी आवडली असेल ना तर एकदा लाईक करा. लाईक केलं तर काय होतं, यूट्यूब आमचा व्हिडिओ अजून दोन जणांकडे पाठवतो. आणि जरा हे असेच ठेवा, जास्त हलवू नका. ताटामध्ये जे मिश्रण उरलेलं ना त्यामध्ये आम्ही पाणी टाकून हे मिश्रण आहे ना या कढईमधल्या वांग्यांमध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आपण पाहू शकता आपण यावरती आहे ना दहा मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि गॅस स्लो करा. दहा मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करूया. हे पहा भरलं वांग, बघा जवळून दाखवतो. हे आहे भरलं वांग्याची रेसिपी. किती सुंदर दिसत आहेत ना ही भरली वांगी. चल आपण जरा आहे ना ही चमच्याने जरा सुटसुटीत करून घेऊया. त्यातील एक वांग मी आपल्याला जरा जवळून दाखवतो. हे बघा, हे आहे भरलं वांग, किती सुंदर दिसत आहे ना. बघा हे भरलं वांग आहे. चला ही डिशमध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर दिसत आहे हे भरलं वांग. हे आहे भरलं वांग. ही रेसिपी आपल्याला जर आवडली असेल ना तर घरी नक्की करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.